Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पड़ेगा एक राष्ट्र के लिए. सोहम सार्वजनिक ग्रंथालय, संत तुकाराम नगर, पिंपरी येथे गुरुवार दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी मराठी भाषा गौरव दिनानिमित्त सेवानिवृत्त शिक्षिका आणि ज्येष्ठ नागरिक महासंघाच्या विद्यमान अध्यक्षा वृषालीताई मरळ यांना मानपत्र प्रदान करून गौरवण्यात आलं. ज्येष्ठ नागरिक महासंघाचे माजी अध्यक्ष ईश्वरलाल चौधरी, सरचिटणीस अरुण बागडे, संत तुकाराम महाराज प्रतिष्ठानचे अध्यक्ष नंदू कदम, सोहम ग्रंथालयाचे संस्थापक अध्यक्ष जगन्नाथ नेरकर यांची व्यासपीठावर आणि स्पर्धा परीक्षाच्या विद्यार्थी यांची सभागृहात उपस्थिती होती. सन्मानचिन्ह, मानपत्र, शाल, ग्रंथ आणि गुलाबपुष्प असे सन्मानचिन्हाचे स्वरूप होते. या प्रसंगी सोहम ग्रंथालयाच्या अभ्यासिकेतून स्पर्धा परीक्षामध्ये यशस्वी होत वेगवेगळ्या पदावर नियुक्ती प्राप्त केलेल्या पुरुषोत्तम ढेपे आणि ओंकार जगदाळे या युवा अधिकाऱ्यांचा सन्मानही शाल, ग्रंथ आणि गुलाबपुष्प प्रदान करून सन्मानित करण्यात आलं. सत्काराला उत्तर देताना वृषाली मरळ यांनी पती निधनानंतर अनेक अडचणीवर मात करीत मुलगा आणि मुलीला उच्च शिक्षित केलं. अभियंता असलेला मुलगा अमेरिकेत स्थायिक झाला आहे, तर मुलगी यशस्वी उद्योजिका आहे. सेवानिवृत्तीनंतर ज्येष्ठ नागरिक महासंघ विविध पदावर काम करीत आता अध्यक्षपदाची जबाबदारी पार पाडत आहे. परिस्थितीशी संघर्ष केला तर समाज उल्लेखनीय कार्य करता येतं, अशी भावना व्यक्त केली. पुरुषोत्तम ढेपे यांनी स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असताना अनेकांनी नकारात्मक सल्ले देत हतोत्साहित करण्याचा प्रयत्न केला, पण आत्मविश्वास आणि प्रयत्नातील सातत्य या बळावर अधिकारी पदाची नोकरी मिळवण्यात मी यशस्वी झालो, अशा शब्दात आपल्या यशाचे गमक कथन केलं. अरुण बागडे यांनी आपल्या सविस्तर मार्गदर्शनातून विद्यार्थ्यांना यशप्राप्तीचे विविध पर्याय सांगितले. दीपप्रज्वलन, कविश्रेष्ठ कुसुमाग्रज यांच्या प्रतिमेचे पूजन आणि महाराष्ट्रगीतांनी कार्यक्रमाचा प्रारंभ करण्यात आला. जगन्नाथ नेरकर यांनी प्रास्ताविकातून सोहम सार्वजनिक ग्रंथालयातील अभ्यासिकेतून आजतागायत पाचशेहून अधिक अधिकारी घडले आहेत. विद्यार्थ्यांमधील भावी अधिकाऱ्यांनी ओस पडून बंद होण्याच्या मार्गावरील मराठी शाळांना पुनर्जीवित करावे, असे आवाहन केलं.
विद्यार्थ्यांनी संयोजनात सहकार्य केलं. प्रदीप गांधलीकर यांनी सूत्रसंचालन केलं तर कदम यांनी आभार मानलं. पसायदानाने कार्यक्रमाची सांगता झाली, अशी माहिती आमचे ज्येष्ठ पत्रकार प्रदीप गांधलीकर यांनी दिली.
बहुजन सैनिक महाराष्ट्र लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.